भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे गवारीची भाजी. खूप भन्नाट लागते. मग बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीवर असं तुम्ही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागणारी आज भाजी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग एक मोठा चमचा तेल घालून घेऊ. आता घालू जिरं मोहरी. मग जिरं मोहरीसुद्धा तडतडले घालू. आता कढीपत्ता ताजा अरोमा छान येतो कढीपत्ताचा. एक गड्डी लसूण सोलून घेतलेला ठेचून तो घालायचा आहे. गवारी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली ते आता डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे आहे लसणाबरोबरच. जोपर्यंत त्याला डाग पडत नाही तोपर्यंत पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं नाही. आता ही चांगली भाजून घ्यायची अशा पद्धतीनं. जर न शिकावं असेल किंवा तुम्ही बॅचलर असाल तर त्यांच्यासाठी सोप्या पद्धतीने आज भाजी आणलेली आहे बनवायला. हे पहा, अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागते. आता एक चमचावर लाल तिखट घालून घेऊ. तिखट कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अर्धा चमचा मॅगी मसाला घेतलेला आहे, भाजीला खूप टेस्ट छान येते म्हणून. आता हे परतून झाले, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. कोमट अर्धी वाटी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता एक मिनिटभर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मस्त शिजवून घ्यायची आहे. एका मिनिटामध्ये आपली गवारीची भाजी छान शिजून तयार होते. चवीला भन्नाट लागणारी आज तुमच्याबरोबर मग बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरी कशावरही खाऊ शकता. हे पहा, आता ही तयार झाली का पाहूया आणि हाताने चेक करून घ्यायची आहे गवारी. थोडंसं हाताने असं चुरलं ना तर ती मऊ होते आणि जास्त पण शिजवायचे नाही, कमी पण शिजवायचे नाही. आता ही शिजलेले ह्याच्यामध्ये एक चमचावर शेंगदाण्याचे कोट घालून घेऊ आणि पुन्हा एकदा खालवर करायचं शेंगदाण्याचे कोट घातल्यानंतर आणि गरमागरम आपली भाजी तयार आहे. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.